रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये हिंदुराज मित्र मंडळातर्फे आज गुरुवारी दिनांक दोन जानेवारी रोजी श्री काळकाई मंदिर भरणा नाका ते श्री स्वामी समर्थ मठ कशेडीपर्यंत पायी वारीचं आयोजन करण्यात आलं होतं. या पायी वारीत अनेक स्वामी भक्त सहभागी झाले होते. श्री स्वामी समर्थांच्या पालखीचंही आयोजन यावेळेला करण्यात आलं होतं. स्वामी नामाचा जयघोष करत स्वामी भक्त स्वामी सेवेत गुंग झालेले पाहायला मिळाले. यावेळी श्री स्वामी समर्थ मठात स्वामींना अभिषेक, स्वामींची महाआरती, भजनाचा कार्यक्रम, स्वामी सेवेसाठी सांची वानखडे यांच्या गायनाच्या कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. सर्व स्वामी भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील हिंदुराज मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. स्वामी सेवेमध्ये सारे स्वामी भक्त तल्लीन झाल्याचं चित्र आज कशेडी येथील स्वामींच्या मठात पाहायला मिळाले.
श्री स्वामी समर्थ. आज हिंदुराज मित्रमंडळाच्या पायीवारीला पंधरा वर्षे पूर्वी होत आहेत. चोवीस दोन हजार दहामध्ये दर गुरुवारचा प्रसाद आम्ही चालू केला. इथे दर गुरुवारचा प्रसाद, दुपारचा एक पाचची आरती, महाप्रसाद आम्ही चालू केलेला आहे. आणि जानेवारीच्या पहिल्या गुरुवारी आपण पायीवारी केलेली आहे आणि आपण हा नित्यनियमाने हे चालू आहे. सर्व मंडळातले किंवा सर्व स्वामी भक्त आम्हाला सहकार्य करतात. त्या आशीर्वादाने अशीच ही वारी सुरू राहील.
श्री स्वामी समर्थ. हिंदुराज मित्रमंडळाचं हे पंधरावं वर्ष आहे. सलग पंधरा वर्ष आपण खेड भरणानाका काळकाई मंदिर ते कशेडी स्वामी समर्थ मठ इथपर्यंत पायीवारी करतो आहे. अखंड खेड तालुक्यातून दापोली मंडणगड या ठिकाणातून इथं भाविक येतात आणि स्वामींवर श्रद्धा असणारे प्रचंड भाविक या ठिकाणी या पाय पदयात्रेमध्ये सहभागी होतात. पोलादपूरमधून सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला भाविक येतात. स्वामींची लीलाच अशी अपरंपार आहे की त्या ठिकाणी कोणाला निमंत्रण मिळावं किंवा न मिळावं, सर्व शहराला आणि सगळ्यांना माहिती आहे की वर्षाचा पहिला गुरुवार, नवीन वर्ष सुरुवात झालं की जो गुरुवार येईल, एक तारीख दोन तारीख ज्या तारखेला असेल त्या तारखेला आपण ही पायीवारी ठेवतो. पंधरा वर्ष एवढं समाधान वाटतं आमच्या मंडळाला की अखंड पंधरा वर्ष झाली आणि हे आयु आयुष्यभर अशीच परंपरा आम्ही चालू ठेवायची आमचा सगळ्यांचा संकल्प आहे. फक्त स्वामीचरणी प्रार्थना आहे, सगळ्यांना निरोगी आयुष्य आणि आरोग्य लाभू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
आम्ही स्वतः विश्वासराव दळवी, स्वामीसेवक कशेडी.
गेले पंधरा वर्ष हिंदुराज मित्रमंडळाच्या वतीनं खेड काळकाई मंदिर ते कशेडी बंगला कशेडी मठ स्वामी समर्थ मठ या ठिकाणी पायीवारती पायीवारी येत असते आणि ह्या पाय पायीवारीच्या उद्देशाने आज इथं आलेल्या सर्व भक्तगण आम्ही मठाच्या वतीनं सर्व येणाऱ्या भक्तगणांचं या ठिकाणी आमच्या पद्धतीने या ठिकाणी स्वागत करत असतो. आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरता कशेडी मठातील सर्व सेवेकरी आणि हिंदुराज मित्रमंडळाचे सर्व सेवेकरी या ठिकाणी स्वतःला झोकून देऊन स्वामी सेवा करत असतात. आनंद असा आहे की आमचं हे मठ स्थापन झालं म्हणून आता पंचवीसावं वर्ष पूर्ण होण्याच्या शेवटच्या अंतिम पंचवीस वर्ष या मठाला पूर्ण होत आहेत आणि याचा आनंद होत आहे. सर्व भक्तगणांना अक्कलकोट इथं जाणं शक्य होत नाही आणि म्हणून ह्या उद्देशाने किंवा अन्य या ठिकाणी स्वर्गीय मयेकर भाऊसाहेब आणि लोके आणि आमचे या ठिकाणचे पाटील यांनी या ठिकाणी मठाची स्थापना करून सर्व स्वामी भक्तांना या ठिकाणी दर्शन व्हावं अशा उद्देशाने या ठिकाणी ह्या निसर्गरम्य परिसरामध्ये कशेडीच्या या उंच अशा भागामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग दोन्ही जिल्ह्याच्या अगदी सरहद्दीवरती स्वामींचं या ठिकाणी मठ स्थापन केलं आणि आज पंचवीसाव्या वर्षाकडे वाटचाल करत असताना आम्हाला आनंद होतो आहे. गेले पंचवीस वर्ष या संपूर्ण महाराष्ट्रातील या परिसरातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील भक्तगण या ठिकाणी येऊन आपली सेवा करत असतात. सांगावासा आनंद होतो की एक वर्षापूर्वी अक्कलकोट येऊन चोळप्पा महाराजांचे चौथे वंशज नितीनजी महाराज यांनी स्वतः स्वामींच्या या ठिकाणी पादुका आणल्या आणि आमच्या सर्व भक्तगणांच्या आनंदाला तो पारावर राहिला नाही. त्या ठिकाणी हा कार्यक्रम उत्साहाने पार पडला. दरवर्षी आम्ही स्वामींचा दत्त जयंती उत्सव, प्रगट दिन सोहळा, गुरुपौर्णिमा, स्वामी पुण्यतिथी व प्रत्येक गुरुवारी मोठमोठे कार्यक्रम साजर करत असतो आणि साजर करत असताना सर्व स्वामी भक्तांना या ठिकाणी काही गैरसोयीला सामोरं जावं लागतं. ती आम्ही आमच्याकडून आमच्या सर्व या मंडळींकडून ती सो गैरसोय आम्ही दूर करण्याच्या प्रयत्नात आहोत आणि त्या निमित्ताने आमची तशी वाटचाल सुरू आहे.